व्यवस्था कैकांची रखेल झालेली आहे. ही संसद देखील हिजड्याची हवेली झालेली आहे. मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे? ही न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झालेली आहे. ही क्रांतिकारी जय भीम, Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एक संतापजनक बातमी समोर येत आहे. प्रसारमाध्यमातून ही बातमी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चिली जात आहे. तर पुण्यामध्ये एक असा ऍक्सिडेंट घडलेला घडलेला आहे. त्या ऍक्सिडेंटमध्ये दोन जीवांचा बळी गेलेला आहे आणि तो दोन जीवाचा बळी एका करोडपती असणाऱ्या बापाच्या मुलानं, एका उच्चभ्रू संस्कृतीत वाढलेल्या मुलानं, एका अल्पवयीन मुलानं हा बळी घेतलेला आहे. याबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. हा ऍक्सिडेंट कसा झाला, कशा पद्धतीने झाला, कशा पद्धतीने त्याने म्हणजे भरधाव वेगानं दीडशे ते दोनशे स्पीडनं ही गाडी चालत होती असंही समोर येत आहे सीसीटीव्हीच्या माध्यमातून. आणि या कारने Porsche नावाची ही कार होती. ज्या कारने ही ही घटना घडली ती कार अतिशय महागडी कार आहे. त्या कारची बेस किंमत अठ्ठ्याऐंशी लाख आणि टॉप किंमत ही चार कोटीच्या घरामध्ये जाते. ही करोडोची कार सांगण्याचा उद्देश नाही, तर त्या करोडपती बापाच्या मुलानं ही घटना कशी केली आणि कशा पद्धतीनं ही न्यायव्यवस्था, ही प्रशासन व्यवस्था, ही पोलीस व्यवस्था कशी आपल्या इशाऱ्यावर नाचवली, ही घटना कशा पद्धतीने पचवली आणि एका क्षणामध्ये कसा जामीन मिळाला, ही चर्चा ह्या सर्वत्र सुरू आहे. तर त्या घटनेच्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात येत आहे की ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झालेली आहे. ही संसद देखील हिजड्याची हवेली झालेली आहे. मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे? ही न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झालेली आहे. ही अण्णाभाऊ साठे यांची यांचे शब्द आज तंतोतंत खरे दिसत आहेत. तुम्ही जर करोडपती बापाचे मुलं असाल आणि तुम्ही जर भरधाव वेगानं जर कुणाला उडवत असाल आणि कुणाचे संसार उद्ध्वस्त करत असाल तर तुम्हाला काही क्षणामध्येच काय मिळतो? जामीन मिळतो. तुम्ही जर म्हणजे करोडपती बापाचे मुलं असाल किंवा उच्च जातीचे असाल तर तुम्हाला काय केलं जातंय, पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा बर्गर खायला दिलं जातंय. तुम्ही जर उच्च जातीचे असाल, तुम्ही जर करोडपती बापाचे मुलं असाल तर तुम्हाला काही क्षणात जामीन मिळून पिझ्झा बर्गर मिळून तुम्हाला न्यायव्यवस्था ही एक माफक शिक्षा दिली जाते की तुम्ही काय करायचंय, फक्त या ऍक्सिडेंट कसा घडला किंवा रोड ऍक्सिडेंट कसे होतात यावर फक्त तीनशे ओळीचा निबंध लिहिण्याची शिक्षा तुम्हाला दिली जात आहे. म्हणजे तीनशे शब्दाचा निबंध लिहिण्याचे म्हणजे लहान लेकराला, शाळेतल्या लेकरांना ही निबंध कसा निबंध लिहा एखाद्या विषयावर, अशा पद्धतीने शिक्षा माननीय न्यायालयाला दिलेली आहे. या ही एक मोठी शोकांतिका या ठिकाणी निर्माण निर्माण झालेली आहे. त्याला आणखी शिक्षा काय दिली आहे की तुम्ही रोड ट्रॅफिकचे नियम कशा पद्धतीने पाळायचे आहेत याबद्दल जनजागृती करायची आहे पोलीस ट्रॅफिक म्हणजे कर्मचाऱ्यासोबत राहून, तसेच त्याचे फलक वाटायचे रस्ता सुरक्षेच्या संदर्भात, म्हणजे अतिशय माफक. आणि विषय असा आहे की त्या ज्या मुलांचा जीव गेलेला अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधेया या मुलांचा मुलगी आणि मुलाचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. त्याच्या कुटुंबियाची कुठल्याच पद्धतीची खबरदारी घेतली जा गेली गेलेली नाही किंवा त्यांच्या जीवाची सॉरी म्हणजे त्यांच्या मनाची किंवा त्यांचा पोटचा गोळा गेलेला आहे याबद्दल कुठल्याही पद्धतीची ही केली जात नाही. कारण तो मुलगा करोडपती बापाचा असल्यामुळं पहिल्यांदा तर पोलीस प्रशासनाने ती तक्रार घेण्यासच नकार केला की ती गाडी ही कोण चालवत होतं, तो मुलगा चालवत नसून तो ड्रायव्हर चालवत होता. परंतु त्या ऍक्सिडेंट झालेल्या तरुणांच्या मित्रांनी ज्यावेळेस दबाव आणला किंवा सीसीटीव्ही फुटेज समोर आलं किंवा तिथल्या संबंधित तिथल्या उपस्थित नागरिकांनी म्हणजे उठाव केला, त्यावेळेस कुठंतरी ती तक्रार दाखल व्हायला सुरुवात केली. हा मुलगा विशेषतः मद्य प्राशन प्राशन केलेला होता असं समोर येत आहे, अशी बातमी समोर येत आहे. आणि मद्यप्राशन कुठे केलं तर त्या पबमध्ये केलेलं आहे, जी की म्हणजे पुण्यामध्ये हे पबचे प्रमाण किंवा पब संस्कृती मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. अनेक नागरिकांनी तक्रार केलेल्या आहेत, परंतु कुणी त्याची दखल प्रशासन घ्यायला तयार नाही. कारण या पब संस्कृतीमधून मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीच्या घटना किंवा संस्कृती या संस्कृतीमधून उच्चभ्रू लोक अशा पद्धतीचं काय करत आहेत, आपल्या पैशाचा माज दाखवत आहेत, आपल्या पैशाच्या जोरावर कशा पद्धतीने या सिस्टीमला नाचवत आहेत हेच या, या ठिकाणी दिसत आहे. तो दारू पिलेला होता दा, तो आणि विशेष म्हणजे तो ज्युवेनाईल होता. ज्युवेनाईल म्हणजे तो सतरा वर्षाचा होता आणि सतरा वर्षाचा मुलगा दारू पितोय आणि करोडो रुपयाची गाडी ही काय करते भर रस्त्यावरून दीडशे ते दोनशे स्पीडनं चालवतोय आणि इथल्या तरुणांचा जीव घेतोय. ही अतिशय गंभीर प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. परंतु तो मुलगा काय आहे, विशाल अग्रवाल ब्रह्मा कंपनीचा तो काय आहे मालक आहे आणि करोडपती आहे आणि ही करोडोची गाडी तो काय करतो रस्त्यावर चालवत आहे. विशेष म्हणजे जे ट्रॅफिकचे रूल्स आहेत, नियम आहेत, हे सर्वसामान्य नागरिकालाच आहेत का? त्या ट्रा त्या Porsche नावा Porsche कंपनीची गाडी जो चालवत होता त्या गाडीच्या गाडीला नंबर प्लेट सुद्धा नव्हती अशी बातमी समोर येत आहे किंवा अशी माहिती समोर येत आहे. म्हणजे तिला नंबर विदाऊट नंबर प्लेटची गाडी इतकी दिवस कशी ती रस्त्यावर चालवत होती? कारण सामान्य माणसाला चालवत असताना किती ट्रॅफिकचे रूल्स पाळावे लागतात, यापेक्षाही पोलीस प्रशासनाचे नाहक किती त्रास सहन करावा लागतो हे सर्वसामान्य जनतेकडून लक्षात येते किंवा सर्वसामान्य जनते नेहमीच हा विषय चर्चेला जातो. परंतु एक करोडपती बापाचा मुलगा ही Porsche कंपनीची गाडी जिची किंमत ही करोडो रुपयाची आहे, ती करोडो रुपयाची गाडी सतरा वर्षाचा मुलगा आहे असं समोर येत आहे आणि हा ज्युवेनाईल अल्पवयीन मुलगा भरधाव वेगामध्ये गाडी दारू पिऊन चालवत आहे, मद्यधुंद अवस्थेत चालवत आहे. ही मद्यधुंद अवस्थेत असल्या असलेला प्रकार ज्यावेळेस पोलीस प्रशासन तक्रार घेत होतं त्यावेळेस त्या मित्राचे मृत झालेले तरुण आहेत अश्विनी आणि अनिश, त्या त्याचे मित्र सांगत होते की तो काय करत आहे, दारू पिलेला आहे किंवा ती परिस्थिती सीसीटीव्हीच्या माध्यमातून किंवा त्या पबमधून ज्या निघाले तिथून लक्षात येत आहे की त्यांनी दारू पिलेली आहे किंवा मद्यप्राशन केलेला आहे. परंतु मद्यप्राशन केलेला अहवाल दहा घंटे झालं तरी त्याची चाचणी केली जात नाही किंवा मेडिकल केलं जात नाही. अशाच परिस्थिती ह्या घटनेतून दिसून आलेली या प्रसार माध्यमातून किंवा या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे. आणि ज्यावेळेस हे मित्र म्हणत आहेत की त्यांची मेडिकल टेस्ट करा, तर मेडिकल टेस्ट करण्यासाठी ज्यावेळेस दबाव आणला जातो त्यावेळेस पोलीस प्रशासन त्यांना प्रत्युत्तर करत आहे की तुमचं रक्त तपासून घ्यायचं किंवा उलट त्यांनाच काय दाब दाब दिला जातोय किंवा तुमचं रक्त तपासायचं का. म्हणजे हा प्रकार गंभीर प्रकार पाठीशी घालण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला दिसून येत आहे. म्हणजेच ही न्यायव्यवस्था कुणाची आहे? न्यायव्यवस्था सर्वसामान्य माणसाची आहे का? म्हणजे कुणीही यायचं, माणसाला उडवायचं आणि काही क्षणामध्ये काही वेळामध्ये त्याचा जामीन होतोय आणि हेच प्रकार किंवा असाच प्रकार या ठिकाणी दिसून येत आहे. Fight For Rights चॅनलच्या माध्यमातून हे माणसाचा सामान्य माणसाचा आवाज उठवण्याचं काम हे चॅनल आमचं चॅनल नेहमी करत असतंय. आणि हाच प्रकार कायदा आहे का, सुव्यवस्था आहे का आणि सर्वसामान्य नागरिकालाच कायदा आहे का? तो जर ऑटोवाला असता, Porsche कंपनीच्या गाडीऐवजी तो जर ऑटोवाला असता, सर्वसामान्य ऑटोवाला, तर त्याला किती त्रास दिला जातो आणि किती असे असा घटनाक्रम कुठंच होऊ नये, कुणाचाही जीव जाऊ नये, कुणीही कुणाला उडवू नये. परंतु झालेल्या प्रकारामध्ये जर तो ऑटोवाला असता, सर्वसामान्य कुटुंबातला असता, तर त्याच्या बायका लेकराची, तिथल्या आईवडिलाची, त्याच्या कुटुंबाची कशा पद्धतीने व्यवस्था अवस्था झाली असती हे काही वेगळं सांगायची गरज नाही. हे आपल्याला वारंवार लक्षात येत आहे. आणि त्याला काही क्षणामध्येच काय त्या म्हणजे वेदांत अग्रवालला ज्याने हा ऍक्सिडेंट घडवला, सतरा वर्षाच्या मुलाला काही वेळेमध्येच काय केला जातोय, जामीन दिला जातोय आणि पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा बर्गर खाऊ घातलं जातंय. म्हणजे सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार नाही, त्याला न्याय मिळण्याचा अधिकार नाही. म्हणजे कुणी जर मेलं तर कुत्र्यासारखी मौत मरायचं आणि कुणीच विचारणार नाही, अशीच अवस्था या ठिकाणी या माध्यमातून या क्ष या घटनेच्या माध्यमातून दिसून येत आहे. कायद्यापुढे सर्व समान हे संविधानाचं तत्व फक्त सर्वसामान्य नागरिकांनीच पाळायचं का? इक्वलिटी बिफोर लॉ हे फक्त सर्वसामान्य नागरिकासाठी आहे का? इथल्या धनदांडग्या करोडपती लोकांसाठी किंवा मोठ्या मोठ्या करोडो गाड्या करोडो रुपयाच्या गाड्यामध्ये फिरणाऱ्या लोकांसाठी नाही का? हे हाच प्रश्न सर्वसामान्य जनतेपुढे निर्माण झाला आहे. कायदा किंवा लॉ हे ऐसा मगरमच्छ का जाल है, उसमें छोटे छोटे मच्छर तो अटक जाते, लेकिन मगरमच्छ उसे फाड़ के निकल जाता है. असाच प्र प्रकार ह्या पुण्यातील घटनेतून दिसून येत आहे. अशी चर्चा सर्वसामान्य लोकांमध्ये किंवा जनतेमध्ये आहे. या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही म्हणजे या संदर्भात कमेंट्स असेल त्या नक्कीच येऊ द्या. आणि Fight For Rights या चॅनलचं अन्याय अत्याचाराविरुद्ध किंवा का कायद्याचं रक्षण करण्यासाठी सदैव तयार असणारं चॅनल एकमेव चॅनल आहे. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके.